राज्यभरामध्ये 5 दिवस वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे. राज्यभरामध्ये 5 दिवस वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आलाय.
हवामान विभागाने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा अंदाज जो आहे तो वर्तवलेला आहे, ज्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचं संकट जे आहे ते ओढवलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर मे महिना सुरू आहे. मे महिन्यामध्ये उन्हाचा जोरदार तडाखा दिसून येत असतो, पण मात्र महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. सध्या मी मुंबईच्या दादर चौपाटी या ठिकाणी आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो काहीसं ढगाळ वातावरण जे आहे ते दिसून येत आहे. मुंबईला देखील येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे मुंबईमध्ये कधी ऊन तर कधी ढगाळ वातावरण आणि सोबतच प्रचंड गरमी होत आहे, ज्यामुळे गरमीमुळे नागरिकांना, मुंबईकरांना जो आहे प्रचंड घामाचा त्रास जो आहे तो देखील होताना दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी 42 ते 45 डिग्री सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान जे आहे नोंदवलं गेलेलं आहे आणि त्याचमुळे या अवकाळी पावसाचा कुठेतरी नागरिकांना जो आहे कुठेतरी उन्हापासून थोडासा दिलासा जो आहे उकाड्यापासून तो मिळताना दिसून येणार आहे. काल मुंबईतील अनेक भागांमध्ये जो आहे पाऊस पडताना दिसून आला होता आणि आज देखील मुंबईमध्ये जे आहे येलो अलर्ट जे आहे ते वर्तवण्यात आलं आहे आणि त्याचनुसार आज सकाळपासूनच मुंबईमध्ये ढगाळ वातावरण जे आहे ते दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.